साताऱ्यात 2 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते जिल्हा बँकेचा अमृत महोत्सवी सांगता सोहळा होणार आहे. देशपातळीवर नावलौकिक असलेल्या व शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 15 ऑगस्ट 2023 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत गौरवशाली अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा केले. या वर्षभराच्या कालावधीमध्ये बँकेने विविध उपक्रम, कार्यक्रम राबविले. अमृत महोत्सवाचा सांगता सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता सैनिक स्कूलच्या मैदानावर होणार आहे. या सोहळ्यात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पालकमंत्री शंभूराज देसाई, रामराजे नाईक निंबाळकर, बाळासाहेब पाटील हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मकरंदआबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील, उपाध्यक्ष अनिल देसाई, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे आणि सर्व संचालक मंडळ हे आहेत.